इथं बघ. Good morning. जास्त केस पाहिजे तिला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त. आता वाजलेत 12 आणि मी करते आहे आमच्या बिर्याणीची तयारी. कालपासून माझ्या मिस्टरांचं बिर्याणी बिर्याणी चाललेलं होतं. शेवटी त्यांनी सकाळ झाल्याबरोबर जसा नाश्ता केला तसे डायरेक्ट चिकन घेऊन आले आणि राईस घेऊन आले. जे बिर्याणीसाठी सामान लागते, दही, लिंबू वगैरे, ते घेऊन आले. तिथे मी चिकन धुतलं आहे. 1 किलो चिकन आणलं आहे, धुवून घेतलं आहे, तर पूर्ण साहित्य घेतलं आहे. क्या हो गया, क्या हो गया? तर बस आता बिर्याणीचीच तयारी चालू आहे. आज जो बेत आहे तो बिर्याणीवरच आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, मी फारशे खड्या मसाल्याचा वापर करतच नाही. तर इथे मी बिर्याणीसुद्धा करत आहे, पण खडा मसाल्याचा अजिबात मसाला काढत नाही. आलं, लसूण आणि कोथिंबीर, मिरच्या, हिरव्या मिरच्या त्याचीच पेस्ट काढत आहे आणि तीच पेस्ट मी जे बिर्याणीमध्ये ठेवणार आहे. तर हे घेतलं आहे आता आपण वाटण, हे झालं आहे तयार, टाकले मिक्सरच्या भांड्यामध्ये. बस आता मिक्सरला झाकण लावून याला मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. हा झाला आहे आपला मसाला तयार. आता आपण चिकन जे आहे ते मॅरिनेट करायसाठी ठेवूया. आता इथे मी जेवढंही माझ्याकडे पॅकेट होतं ते पूर्ण दहीचं पॅकेट, पूर्ण दही जे आहे ते त्याच्यामध्ये टाकून दिलं. त्यानंतर जी पेस्ट आपण मिक्सरमधून काढली होती ती टाकली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे गरम मसाला, टोमॅटो, कांदे, जेही लागते समजा हळद, मीठ आपल्या टेस्टनुसार. जर याच्यात मिरच्या थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत त्यामुळे मीठ आणि हळद, सॉरी तिखट जे आहे ते थोडं मी कमी टाकणार. त्यानंतर त्याच्यात धनिया पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला पण वापरलेला नाही आहे, फक्त गरम मसाला वापरलेला आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर जे त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पण टाकायचं आणि एकदम सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही चिकन मॅरिनेट करू शकता. जेवढं तुमच्याकडे वेळ असेल तेवढं चिकन जास्त मॅरिनेट झालं तर खूप चवीला चांगलं लागतं, पण माझ्याकडे फार वेळ नाही आहे त्यामुळे मी अर्धा तासच ठेवणार. सर्व साहित्य टाकल्यानंतर या पातेल्यामध्ये ते मावत नव्हतं, तर मग मी मोठं कढई घेतली, पातेल्यातलं कढईमध्ये टाकलं, कारण ते व्यवस्थित त्याला मिक्स करता येत नव्हतं. तर चिकन मॅरिनेट होईपर्यंत माझे बाकीचे जे कामं राहिलेले आहेत ते मी आधी पूर्ण करून घेते. ठुमुक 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 ठुमुक. मीनू मीला दाखव, आवाज दे मीनू मीला. ये होती होती रॅम्प वॉक चल रहा है, रॅम्प वॉक.
एवढीशी आहे, काय सांगावं लागतं, आतापासून मटका पण येतं. केस बांधले की मिररमध्ये बघायला येणार, लिपस्टिक लावणार, रागवली ती. <laughs> सर्व कामं आवरून झाले आणि चिकनसुद्धा मॅरिनेट झालं. इथे ठेवली कढई, कढईमध्ये टाकलं ते. तर इथे चिकन मस्त मॅरिनेट बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं. इथे मी परत मसाला काढलाय आणि तेल तापलंय, आता पूर्ण मसाला भाजून घेणार. याच्यामध्ये पण थोडी कोथिंबीर वगैरे टाकणार. तर इथे आमच्या जाऊबाई नाईट ड्युटीवरून आल्या होत्या, त्या खूप थकलेल्या होत्या आज, मग त्या झोपून राहिल्या. पण मी झोपेतून उठवलं, म्हटलं उठा उठा आणि या भाताला पहिला म्हणजे जो बिर्याणीचा भात आहे त्याला तडका द्या. आणि हे सर्व मी केलं आहे. आता म्हणलं ना तर एक ठुचका देईन. बिर्याणी आहे म्हटल्यानंतर कोशिंबीर असलीच पाहिजे. आमच्या इथे कोशिंबीर खूप आवडते सर्वांनाच. तर इथे मी करते आहे कोशिंबीर आणि जाऊबाई तो भातातलं पाणीच फिरवत आहे. तर इथे ते भातच भातामध्ये त्यांनी बरा वेळ लावला. तर इथे आम्ही गोष्टी गप्पा करून करून आमची कामं करत असतो दोघी जावा. त्या त्यांचं काम करतात आणि मी माझं. पण आम्ही खूप मजा मस्ती करून कामं करतो, म्हणजे बोर वाटत नाहीत काम करताना. भात टाकून जाऊबाई काय माहीत कुठे गेल्या, माझ्या भरोश्यावर भात टाकून दिला. मी 50 वेळ विचारत आहे काय झालं काय झालं. शेवटी मीच गॅस बंद केला आणि पटकन भात काढला, कारण खूप भूक लागली होती. मिस्टरांना पण फोन आलेला, झालं की नाही झाली नाही बिर्याणी. आणि आर्यन पण तिकडून मला आवाज येत होता, अरे मम्मी झाली की नाही तुझी बिर्याणी. तरी ते पटापट काढून घेतला, तो शिजला की नाही काही मला माहिती नाही. ते तिकडून आवाज देऊन मी त्यांना विचारत होती, हो झाला का भात. भात थंडासुद्धा झाला नाही तर मी लगेच लेअर करायला घेतल्या. तर ही झाली एक कोशिंबीर, ही माझी प्लेट आणि इथे बिर्याणी ठेवली आहे दम लावायला. जशीच बिर्याणी दिसली तसे हात धुतले नवऱ्याने. बिर्याणीला इथे मी पूर्ण हॉटेलसारखं केलं आहे, कलर टाकला आहे, रेड कलर सॉरी ऑरेंज कलर टाकला आहे आणि ग्रीन कलर टाकला आहे आणि त्याच्यावर टाकलं आहे कोथिंबीर. दिसते ना एकदम हॉटेलसारखी. माझ्या प्लेटमध्ये निघाला लेग पीस आणि मी इथे सर्वांना दाखवते की बघा माझ्या प्लेटमध्ये लेग पीस निघाला. तिकडून म्हणतात जाऊ बाई नेहमी तुझ्या ह्याच्यात कसं निघता, कुछ तो गडबड आहे.
भरण्यामध्ये देऊ का?
नाही हे दे. शुक्रिया मेरे आका. तर आता बिर्याणी खाऊन आम्ही जरा रेस्ट केला अर्धा तास, म्हणजे लोळलाळ केलं, जास्त थकला कारण की तो हा तर तू पण हिथलेच तू थकली, खूपच थकली.
ज्यादा थकलो, खूप बिर्याणी खाऊन थकलो.
तर आता मीनू कर.
चहा बनव. चेहरा.
तर आता मीनू बनवून देणार आहे माझ्या ॲब्रो, म्हणून मी असा चिप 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 भांग केलाय. आणि काय माहिती ना, मी ते नवीन शॅम्पू चालू केली आहे, त्यांनी माझे केस कितीही धुतले, कितीही शॅम्पू लावले, कितीही काहीतरी तेलच डोक्याचं निघत नाही आहे ना, त्यामुळे असे ते चिप्पू चिप्पू होत आहे.
तो तेलच नाही निघत आहे त्याने.
असं वाटते मी किती म्हातारी आणि काय माहिती हे वाटते ना. तर तसे पण मी आता चिपू चिपू केलेत आणि आता ते ॲब्रो काढतील. आणि जर का ते उडाले
मीनू उडाली.
<laughs>
ए, मी उडाली.
कारण की मला त्या एक कामाच्या इथे मी पार्लरमध्ये गेली होती, त्यावेळेस त्यांनी माझे केस कट केले, तेव्हापासून मला खूप भीती वाटते केस कट करायची म्हणून. पण आता बघू काय करतात तर. चला मग करा चालू. घ्या तुमची कुरकुर कुरकुर मशीन.
मशीन.
ही जेवढी एक्सायटेड दिसत आहे ना मला मला त्याच्यावरून भीती शंका वाटत आहे. पार्लरवाली म्हणत आहे. पहिला पेन्सिलने त्याला आकार काढ.
Pencil pencil no pencil.
तकली गंजी करून टाकशील मला. बापरे.
इथं बघ.
तिकडे हो तो, तिकडे हो. धूळ धूळ करून टाकला. त्याला तोंड तर घे बाई.
हे माथा तर सरळ करू दे, पुरा चिकना करू दे माथा. पागल आहे की ग?
हा, इथे इथे हळू कर आणि बंद कर आणि मग परत चालू कर.
करू दे. हे बघ, बंद पडत आहे तुझ्यानंतर. अरे वाया चाललं ना ते, चार्जिंग होत नाही ते.
Oh my God. Yes. My God.
त्यासाठी तिथं पावडर करून इकडे ड्राय नाही केलं ना, हे इथे राहिलं ना, हे असे झिट्या असे आकार.
बापरे, काय अवतार गेलाय माझा ह्याने. कुठे कुठे पावडर लावले.
पायाशी ठेव. घरात काही इकडे तिकडे गलती चुकलं की मग.
माफ करजो नाही आहे हे. हा पूर्ण चेहऱ्यावर शिकिना आहे, माफ थोडी होणार आहे इथे.
हो हो. मग काय करशील?
माफ नाही होणार आहे इथे.
मग काय करशील तू?
याच्यात बदल्यात ते बदल्यात होणार आहे.
ऐसा नहीं चलेगा. मैं इसके बदले तुझे बहुत सारे पैसे दूंगी.
मुझे पैसे नहीं चाहिए, मुझे आब्रो चाहिए.
मैं इसके बदले बहुत सारे पैसे दूंगी.
इथे झाल्यात आमच्या ॲब्रो कंप्लीट. तर कशा दिसत आहेत, मस्त छान झाल्या आहेत. ही जी ॲब्रो आहे ही मी केलेली आहे आणि या साईडची ॲब्रो जी आहे ते जाऊबाईने केलेली आहे. बघता बघता झाली संध्याकाळ आणि आमच्या जाऊबाई इथे भांडी घासतात आणि मी पायावर पायटून चहा पित आहे. किती छान वाटतंय ना असं आरामशीर. आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी जात आहे तयार होऊन सोनाराच्या इथे ज्वेलरीच्या दुकानात. मी घराच्या बाहेर पडायच्या आधी बिट्टूसाठी इथे बनवलं ऑमलेट. ती का चेअर आहे का? ऑमलेट झालं आणि मी निघाली. इथे मी घेतली स्कूटीची चावी आणि जे आज मला घ्यायला जायचं आहे त्याची पावती वगैरे.
दादांचा मला फोन आला होता, तशीच मी लगेच ज्वेलरीच्या दुकानामध्ये आले आणि इथे थोडासा झाला प्रॉब्लेम. तर मी त्यांना दादांना सांगितलं होतं की मला छोटे रिंग पाहिजे, तर दादांनी इथे मोठे रिंग आणले. तर ते म्हणाले ताई आता 8 दिवस थांबा, मग नंतर मी तुम्हाला छोटे रिंग आहेत ते आणून देते.
तर आता झालेली आहे रात्र, आता 9:30 वाजले. मी बनवत आहे भाजी. मी मगाशी जी बिर्याणी होती, म्हणजे दुपारी जी बिर्याणी होती ती मी आता थोडीशी होती तर मी खाऊन घेतली आणि आता भाजी बनवते. तर भाजीला काय आहे तर काय करावं तो विचार पडला होता. तर फ्लावर आणि शेंगा दिसल्या ते मिक्स करते. थोडंसं जर फ्लावर असलं तर त्याच्यामध्ये थोड्या शेंगा टाकून.
आज माझ्या मिस्टरांना कोणता दिवस पावला काय माहिती, आज स्वतःवरून मला बोलले की चला आपण आईस्क्रीम खायला जाऊ. तर इथे आलो आईस्क्रीम खायला.
पाहिजे ना.
आईस्क्रीम खाल्ली आणि घरी जायला निघालो.
हिच्या हातात फोन, तिच्या हातात फोन आणि हा कुठे गेला? तू कुठे? अरे बापरे, त्याला तू त्याच्या दबून टाकलंस काय? उभी राहा. त्याला घोडा बनवून टाकला बिट्टूने.